सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
निर्भीड आणि निपक्षपणे पत्रकारितेच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणारे, शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी जनतेपर्यंत पोहोचवणारे तसेच लोकजागृतीसाठी उल्लेखनीय योगदान देणारे जामनेर येथील पत्रकार नितीन इंगळे यांना राज्यस्तरीय पत्रकार रत्न पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले. 6 जानेवारी मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून मलकापूर येथे हिंदी मराठी पत्रकार संघाच्या वतीने आयोजित भव्य राज्यस्तरीय पत्रकार गौरव सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात पत्रकार क्षेत्रातील असामान्य कार्यगौरव करणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, उद्योगपती, प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत पत्रकार नितीन इंगळे यांना गौरवचिन्ह, मानपत्र, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. पत्रकार नितीन इंगळे यांना सत्यशील आणि निर्भीड पत्रकारितेकरता समाजातील विविध प्रश्न प्रकाश झोतात आणले, शासनाच्या विकास योजना, स्वच्छता अभियान, जनजागृतीवर केलेले लिखाण हे या लोकप्रतिनिधीचे प्रभावी साधन ठरले. त्याचा हा सन्मान पत्रकारितेच्या क्षेत्रातील नवा आदर्श निर्माण करणारा ठरला आहे. पत्रकार बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभला. जामनेर येथील पत्रकार सुनील इंगळे, सागर लव्हाळे, मोहन दुबे, मनोज महाले, शांताराम झालटे, अरुण तायडे, देवीदास विस्पुते, साहेबराव क्षीरसागर, मोहन जोशी, अनिल शिरसाट, किरण चौधरी, अक्षय वानखेडे आणि पत्रकार बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी नितीन इंगळे यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. जागर जनस्थानसाठी फराज अहमद, जामनेर, जळगाव.